मावशांना उठले आताच, मेहंदी काढलेली मम्मीने हो का ती काढते.
मेहंदी लगा के रखना. बघू बघू इकडे या, मेहंदी दाखव. मी काय हातरुणातच आहे अजून भाऊ बहिणीनं माझ्या आहे ना. काय सांगायचं तुम्हाला, सांगू का नको सांगू असं वाटायला. ती ही झाल्यावर तिथं रंग आल्यावर हो का अशी रंगल्यावर दिसत.
ती आता मेहंदीने ती पांढरी पांढरी झाली ना, त्याच्यामुळे दिसत मी मेहंदी करते.
हम्म.
मामा मावशांना करते गोदाड्याच्या घड्या. शाळेत जायचंय अजून. किरण झाडती, किरण दिदी झाडती रुमा. माझ्या चालल्या गोदाड्याच्या घड्या. इथं झालाय राडा. मी मेहंदी काढलेली ना, मेहंदीचे टरफळे काढले हाताच्या होका. आताच तुम्हाला दाखवली. ती झाडून घ्यावं लागल. गिझरला पाणी लावलंय, अजून आंघोळ करायची, आवरायचं, मग वेण्या ही घालायच्या, शाळेला जायचं. शिवन्या कुठं गेली काय नो, उठत नव्हती, बरंच उठवलंय मम्मीने तिला.
झाला आता सगळं घड्या घालून.
एक पण चुकत नाही.
हं?
एक पण झालं त्याच्यावर.
किरण दीदी काय करते बघू. काय करती?
काय नाही झाड ते. हाय मामा मावशीनो, सकाळ सकाळ का उठले, झाड चालले. तिकडली रूम घेतली झाडून, तिकडली घेतली. तिकडलं उचललं का नाही?
उचललं ना. इकडलं घेतलं झाडून तिने. शिवन्या कुठे गेली ग? शिवन्या काय करते तिथं? काय शाळेत नाही वय जायचं तुला? मग काय तस मला येऊन दे.
कसं बघू कशी काढली. ऐ बघ बघा मम्मीने काढली शिवण्याला. मेहंदी काढून झाल्यावर घरात चल. जाते आता मामानं मावशीनं. लय राडा झालाय इथं, आवरून ठेवते ना.
होत आले आता मामान मावशीन झाडून. ही वह्या ते काढ गा पूर्व खटाखालच्या.
प्लेटच खराब झाली. हे ठेव इकडं कर.
गिझरला पाणी लावलंय ना?
हम्म. ती प्लेट पण काढ नाहीतर.
का? हा चाललंय शिवण्याचं आवरायचं भाऊ बहिणीने. भाकरी केल्या आताच मी. काय झालं का फिरायचं? हा होय, हे काय भाकरी केली आताच मी. अपूर्व भरती डब्बा कालवून केलं वांग्याचं. दोघीच एकातच भरताय का?
नाही, ते आणते तिचा डबा.
ती भाकरी हे कर बघ, कर आपल्या भाकरी. पिया आवरते तिचं भाकरी कालवण झालं आता. माझं आवरायचंय अजून. मला तर बोबा राहिलं तरी चक्कर येते गप्पा गप्पा.
मामानं मावशांना भरते डबा, जायचंय शाळेत आता.
हम्म. जेवा दोघी पण.
हम्म.
ही काय करते का? जेवायचं नाही काय तुला?
जेवायची.
चल मग लवकर.
अगं सर म्हणले निळ्या कपड्या बुट्टा घालायच्या.
अगं मग काय बुट घालून जेवणार आहे का? बोलाय नको लग लावू गडे मला शिवण्याला.
शिवन्या तुझा डबा आण आणते. भरायला.
भाकरी हे झाक टोपलं कालवण. हे याचं चाललंय आवरायचं काम. आधी जेवण कर आणि मग बुट घाल.
पावसाने लय खराब झाले होते.
धुवून काढायचे मग.
आता फडक्याने पुसून काढते की वल्ल करून.
असं हात धू चांगला.
खाली फुलं पडले ते ना.
हा, पडू दे. बोलू वाटना मला तर, चक्कर येते या आणि उलट्या झाल्या सकाळी वाहिल्याच. काय झालंय आणि काय नाही देव जाण.
बाबा.